आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश मिळाल्याबद्दल हयातनगर येथे आनंद उत्सव साजरा. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश मिळाल्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रात आनंद साजरा होत आहे. मनोज पाटील यांच्या मागण्या सरकारने मान्य केल्यामुळे महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम घेऊन डीजे लावून आनंद साजरा होत आहे. हिंगोलीतील हयातनगर येथील मराठा बांधवांनी दिनांक 28 जानेवारी वार रविवार रोजी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून डीजे लावून मिरवणूक काढत आनंद उत्सव साजरा केला. मिरवणूक गावातील मुख्य रस्त्याने काढण्यात आली. विजय मिरवणुकीचा शेवट महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिव.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.